अधिकृत उमेदवार म्हणून आज आमच्या बरोबर आलेले शिवसेनेचे नेते नवनाथ पाटील दौड, काँग्रेसचे नेते त्र्यंबकप्पा पाबळे, आमचे तालुका अध्यक्ष रमेश सपकाळ, त्यानंतर युवकचे अध्यक्ष अंकुशराव जाधव साहेब, पंचायत समितीचे माजी सभा सदस्य रामदास पाटील रोडे, आपल्या फतेपूरचे सरपंच सन्मान गणेशराव बर्डे, विरेगावून आलेले आमचे संतोषराव दळवी, या व्यासपीठावर बसलेले राजू पाटील दसभुते, विश्वास वहाग, आमचे दुरांगे साहेब आणि आपल्या गावातील सर्व अंबादासराव आणि आपले शिवसेनेचे नानासाहेबांनी भाषण केलं असे नानासाहेबांनी आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ तरुण आणि माता भगिनी, आपल्याला 20 तारखेला योग्य निर्णय घेण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहे. आणि उमेदवार म्हटल्याच्या नंतर आपल्या गावाला आणि आपल्याला सर्वांना दर्शन घेण्यासाठी आणि आव्हान करण्यासाठी अंगात येणं काळाची गरज असते. त्यामुळे आज धावता दौरा आणि प्रचंड पाठिंबा या पद्धतीनं आज आपल्या सोयगाव देवीला सर्वांना भेटून येण्यात जातो. आता नवनाथ पाटील असतील, नानासाहेब असतील, अंगद सानेने भाषण केलं, त्यामध्ये सांगितलं की थोडासा नाही म्हटलं तरी दाब आहे, आहेच, थोडा नाही आहेच सगळीकडे. पण आता वडाचं झाड फार मोठं असतं, त्याची पूजा माता भगिनी करत असतात, पण वड उखडून फेकला लोकांनी, सुबाबळ तर काही अडचण आता राहिलेली नाही. असे सगळीकडे वातावरण आज निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला 20 तारखेला विनंती करण्यासाठी हात जोडून आपलं चिन्ह नवीन तुतारी वाजवणारा माणूस, बरं अशी तुतारी वाजू राहिली तर ज्या त्या बाळाला कळत नाही ते बाळ सुद्धा म्हणतो तुतारी तुतारी तुतारी. म्हणजे इतकी तुतारी घुमली की रायगडापासून तर एकदम शेवटच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात ही तुतारी वाजत होती. शरदचंद्रजी पवार साहेबांना हातात घेतली, तुतारीचा आवाज सगळीकडे झाला. जय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, चतुर्हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा धनुष्यबाण चोरून नेला शिंदेने आणि मशाल दिली, अंगार लावा, अंधारात त्याचा फायदा झाला पाहिजे, उजाड पडला पाहिजे. उजाड तर पाडायच्याच, पण तो कधी जास्तच मस्ती आला तर अंगार बी लावायची.
या पद्धतीनं दुसरे आमचे काँग्रेसचं चिन्ह तर सांगायची आवश्यकताच नाही. पंजा हात कशा कशाला चालतो, सगळ्याच गोष्टीला चालतो, त्यामुळे हाताचं फार आप्पा काम करतो. म्हणजे मशाल हातामध्ये, तुतारी हातामध्ये, असे आमचे महाविकास आघाडीचं सरकार. आणि आपल्याला शब्द देतो बजरंगबलीच्या समोर, वातावरण सगळीकडे फिरलेलं, भाजपवाले सर्व पळो झालेले, आता काय म्हणते ते काहीतरी देऊन घेऊन करू, काहीतरी फसवागिरी करू. तुम्ही सर्वजण जागे राहा, रातोरात घराघरात पोचा आणि एक नंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह सांगा, जे आपल्यात कधी झालेले त्यांच्या कानात सांगा, ते सुद्धा म्हणतात की यावेळेस आम्ही आता तुतारी वाजवतो, तुतारी वाजवतो असं त्यांच्याही मनामध्ये आहे आणि ते तुम्ही कराल. मग आल्याच्या नंतर तुम्हाला विहिरी असेल, गाईचे गोटे असतील, त्यानंतर कामगाराच्या पेट्या असेल, संजय गांधी निराधारच्या फायली असेल, याच पिंपळाखाली आणि मंदिरासमोर अंबादास पाटील इथं मिटिंग लावू, जाग्यावर मंजूर करू, जाग्यावर.
ते देवीकाला रस्ता आणला तुम्ही करेल तो.
आणि येताचा रस्ता सुद्धा आत्ताच केला, 6 महिन्यात तो करतोय. हाही रस्ता मी केल्याच्या नंतर त्यालाही काम करायला आला. इकडचा आपला
बेलोरा रस्ता सोयगाव
बेलोरा ते सोयगाव हाही रस्ता महत्वाचा आहे. इकडं बरंजाळा आमचे क्रेशर मशीन इकडे श्रीमंत भाऊच त्यांचं मी तो रस्ता मजबूती करेल.
कुंभारी.
अजून असेल तर अजून पांदण रस्ते शेतातले त्यालाही पैसे दिले जाईल. आणि हे पैसे काही सोयाबीन, मका, कापूस विकून घ्यायचे नाही, त्याची काळजी तुम्ही आता करू नका. 10 वर्षात मलाही चांगलं आता माहीत झालेलं आहे. त्यामुळे पैसा कसा आणायचा आणि विकास कसा करायचा याची चिंताच करू नका तुम्ही. फक्त 20 तारखेला दिसली तुतारी की दाबा बटन, दिसली तुतारी की दाबा बटन हे सांगत चाला. आणि आज 12:30 वाजता माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटलाची मोठी सभा आणि त्यांच्याबरोबर आपले नगरचे खासदार निलेश लंके येते. मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण हजर राहा. आणि 23 तारखेला निवडून आल्याच्या नंतर याच जागेवर संपूर्ण गावातले सगळ्याला निमंत्रण देऊ आणि तेव्हा आपल्यावर दहशत आणि खरी लोकशाही आल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वांचा विकास त्या माध्यमातून केला जाईल हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो आणि पुढच्या गावाला जातो. जय हिंद, जय भारत.